क्रीडा क्षेत्रात अनेकदा असे प्रसंग घडतात की ज्यांना पाहून चाहत्यांना आश्चर्य वाटतं. काही घटना इतक्या अविश्वसनीय असतात की त्या चमत्कारासारख्या भासतात. अमेरिका इथे नुकत्याच पार पडलेल्या बीएमडब्ल्यू चॅम्पियनशिप या गोल्फ स्पर्धेत ब्रिटिश गोल्फर टॉमी फ्लीटवूड सोबत असाच एक प्रसंग घडला. एका छोट्याशा मक्खीने त्यांच्या खेळाचा निकाल पलटवला आणि त्यांना जवळपास सतरा कोटी रुपयांचे पारितोषिक मिळवून दिले. ही कहाणी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली असून आजही चर्चेत आहे. सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. ही स्पर्धा अमेरिकेच्या मेरीलँड राज्यातील केव्ज व्हॅली गोल्फ क्लबमध्ये खेळवली गेली. अंतिम फेरीत टॉमी फ्लीटवूडने सात अंडर पारसह सुरुवात केली. दुसऱ्या होलवर त्यांनी दमदार शॉट मारला आणि चेंडू थेट होलकडे गेला, परंतु होलमध्ये न पडता चेंडू अगदी काठावर थांबला. त्या क्षणी फ्लीटवूडना वाटलं की सामना हातातून गेला. गोल्फमध्ये अशा क्षणांना नशिबाची साथ हवी असते आणि इथेच झाला तो चमत्कार. कॅमेऱ्याच्या नजरेत कैद झालेल्या फुटेजमध्ये दिसलं की चेंडूवर अचानक एक मक्खी येऊन बसली. क्षणभर थांबल्यानंतर चेंडू हलकेच सरकला आणि होलमध्ये शिरला. गोल्फच्या नियमांनुसार दहा सेकंदाच्या आत चेंडू जर होलमध्ये गेला तर तो वैध शॉट मानला जातो. त्यामुळे फ्लीटवूडचा स्कोअर वाढला आणि त्यांनी सामना जिंकला. विजयानंतर त्यांना दोन मिलियन डॉलर म्हणजे जवळपास सतरा कोटी रुपयांचं बक्षीस मिळालं. यात प्राइज मनी सोबत बोनसही समाविष्ट होता. या घटनेनंतर चाहत्यांमध्ये आणि तज्ज्ञांमध्ये प्रचंड चर्चा सुरू झाली. खरंच का एका मक्खीच्या वजनाने गोल्फचा चेंडू हलू शकतो? कारण गोल्फ बॉलचं वजन मक्खीच्या वजनापेक्षा हजारो पट जास्त असतं. न्यूयॉर्क पोस्टने या संदर्भात फिजिसिस्ट आणि न्यूयॉर्क सिटी कॉलेजचे प्राध्यापक मिचिओ काकू यांचं मत घेतलं. त्यांनी सांगितलं की हे अशक्य नाही. भौतिकशास्त्रात टॅपिंग पॉइंट नावाची एक संकल्पना आहे. एखादी मोठी वस्तू अगदी थोड्या हलक्या झटक्यानेही आपलं संतुलन गमावू शकते. अशा वेळी बॉल आधीपासून होलमध्ये जाण्याच्या स्थितीत असेल तर मक्खीचा स्पर्श किंवा हलकी हवा देखील त्याला ढकलू शकते. प्राध्यापकांनी आणखी एक शक्यता मांडली की मैदानातल्या हवेमुळे किंवा जमिनीतील सूक्ष्म कंपनामुळेही बॉल पुढे गेला असावा. म्हणजेच मक्खी ही फक्त एक योगायोगाने आलेली दृश्य साक्षीदार ठरली. पण सोशल मीडियावर मात्र ही गोष्ट मक्खीचा चमत्कार म्हणून पसरली आणि चाहत्यांनी विनोद आणि मेम्सच्या माध्यमातून ती अजून रंगवली. टॉमी फ्लीटवूडच्या करिअरकडे पाहिलं तर हा विषय त्यांच्यासाठी फार महत्वाचा टप्पा ठरला. चौतीस वर्षीय फ्लीटवूड आधी जागतिक स्तरावर एक प्रस्थापित गोल्फर आहे. त्यांनी सात वेळा डीपी वर्ल्ड टूर जिंकली आहे. ते दोन हजार सतरा मध्ये युरोपचे नंबर वन गोल्फर राहिलेले आहेत आणि दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडलही त्यांना मिळालंय. या विजयामुळे त्यांच्या फेडेक्स कप क्रमवारीतही सुधारणा झाली असून ते चौथ्या स्थानावर पोहोचले आहेत. या घटनेचा एक मनोरंजक पैलू असा आहे की टॉमी फ्लीटवूड लवकरच भारतात खेळताना दिसणार आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली गोल्फ क्लब येथे होणाऱ्या डीपी वर्ल्ड इंडिया चॅम्पियनशिप मध्ये ते सहभागी होतील. याआधी दोन हजार तेरा साली ते भारतात खेळले होते. त्यामुळे भारतीय चाहत्यांसाठी ही मोठी संधी असेल की त्यांनी सोशल मीडियावर चर्चेत असलेला खेळाडू प्रत्यक्ष मैदानात पाहावा. शेवटी एवढंच म्हणावं लागेल की क्रीडा क्षेत्रात कधी कधी असे प्रसंग घडतात जे आकडेवारी आणि तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन कहाणी बनवतात. मक्खीने खरंच बॉल ढकलला की नाही हा मुद्दा तज्ज्ञाच्या वादाचा विषय राहील, पण टॉमी फ्लीटवूडसाठी ही घटना त्यांच्या आयुष्यातील सर्वात संस्मरणीय क्षण ठरेल आणि कदाचित त्यांच्या कारकिर्दीला नवी उंची देईल. चाहत्यांसाठी मात्र ही गोष्ट नेहमीच एक छोट्याशा जीवाच्या चमत्कारी स्पर्शासारखी वाटत राहील. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.